Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. ठाकरे गटाचे सर्वेसर्वा उद्धव ठाकरे हे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दगाबाज रे संवाद दौऱ्याच्या निमित्ताने उद्धव ठाकरे यांनी आज बीडमधील पाली गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेवरून सरकारवर निशाणा साधला. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेवरून घराघरात भांडण लावत आहेत असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. उद्धव ठाकरे गावागावात जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहे. पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे असं त्यांनी म्हटलं आहे. नुकताच उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे की संविधानात उपमुख्यमंत्री पदच नाहीये, सरकारचे पॅकेज आम्हाला मान्य नाही. ज्यावेळी मी कर्जमाफी केली त्यावेळी मी परदेशी समिती तुमच्याकडे पाठवली का? मुख्यमंत्री म्हणत आहेत की आता जर कर्जमुक्ती केली तर बँकांचा फायदा होईल. मग उपमुख्यमंत्र्यांनी सांगावे की जूनमध्ये कर्जमाफी केली तर बँकांचा कसा फायदा होणार नाही. छत्रपती संभाजीनगरच्या वेदांत नगर परिसरात मंगळवारी हृदयद्रावक घटना घडली. शंभरीच्या उंबरठ्यावर असलेल्या रुक्मणी रूपचंद परदेशी यांचं निधन झालं. यांच्या 96व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पण सर्वांना धक्का तेव्हा बसला जेव्हा सासूच्या निधनाची बातमी कळल्यानंतर सून विजया परदेशी यांनी देखील वयाच्या 62व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. सासूच्या निधनानंतर काही मिनिटात सुनेचा देखील मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. उद्धव ठाकरे सध्या मराठवाडा दौऱ्यावर आहेत. या दरम्यान ते शेतकऱ्यांसोबत संवाद साधत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे या मागणीवर ते ठाम आहेत. मराठवाड्यात झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांच्याकडून केली जाते. 7 नोव्हेंबरपर्यंत ते मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून विविध जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांसोबत संवाद साधणार आहेत. नुकताच उद्धव ठाकरे यांनी भाजपावर जोरदार टीका केली आहे. केंद्र पथक झालेल्या नुकसानीची पाहणी मोबाईलची बॅटरी लावून करत असल्याचे त्यांनी म्हटलं. भाजपासह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर जोरदार टीका करताना उद्धव ठाकरे दिसले. त्यावेळी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही निशाणा साधला आहे.
राज्यातील विधानसभा निवडणुकीआधी महायुती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देऊ अशी घोषणा केली होती. तसेच काही दिवसांपूर्वी अजित पवारांनी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून एक विधान केले होते. 0% व्याजदराने पैसे दिल्यानंतर तुम्ही कर्ज फेडा ना की सारखं माफ की सारखं फुकट सारखं माफ. साहेबांनी एकदा कर्जमाफी दिली, आता तुम्हाला निवडून यायचं होतं म्हणून आम्ही बोललो, त्यासाठी काही पैसे खर्च करावा लागतात ना, असे विधान अजित पवारांनी भर सभेत केले होते. आता यावरून उद्धव ठाकरे यांनी महायुती सरकारवर जोरदार हल्ला चढवला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. उद्धव ठाकरे आज मराठवाडा दौऱ्यावर आहेत. मागच्या महिन्यात अतिवृष्टीमुळे मराठवाड्यात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शेतकऱ्यांची जमीन अक्षरशः रखडून गेली. शेतकरी पुन्हा शेतीत पीक कसं घेणार हा प्रश्न निर्माण झाला आहे. नव्या मातीची गरज आहे. शेतकऱ्यांसाठी सरकारने काही हजार कोटींचे पॅकेज जाहीर केलं. त्यातली मोठी रक्कम दिवाळी आधी मिळेल असं सरकारने जाहीर केलं होतं. त्यातली किती रक्कम शेतकऱ्यांच्या हातात पडली, शेतकऱ्याला खरंच सरकारने मदत केली आहे का, हे जाणून घेण्यासाठी उद्धव ठाकरे मराठवाडा दौऱ्यावर आहेत. यावेळी त्यांनी उपस्थित शेतकऱ्यांशी संवाद साधला. नगरपालिका निवडणुका कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर आज लक्ष्मण हाके यांनी भाजपसह सर्वच पक्षांना इशारा दिला आहे. ओबीसी समाजाला फक्त पंचायत राज निवडणुकीतच आरक्षण आहे. या ठिकाणी जर कोणत्या पक्षाने खऱ्या ओबीसीला डावलून बोगस ओबीसीला उमेदवारी दिलीस त्याचा करेक्ट कार्यक्रम करू, असा इशारा ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी सर्व पक्षांना दिला आहे. रक्षा खडसे निवडून आल्या तेव्हा मतदार याद्यांमध्ये घोळ होता का, असा सवाल करत मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना टोला लगावला. मुलगी हरली तर घोळ, सून जिंकली तर सर्व काही ठीक, ही खडसेंची भूमिका आहे. मग याद्या खराब झाल्या का, असा सवालही महाजन यांनी खडसेंना केला. आपण लोकसभा जिंकलो तर बरोबर, हरलो तर चुकीचे संधी पाहून विरोधकांचे विचार बदलतात, अशी टीका महाजन यांनी विरोधकांवर केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील पायाभूत सुविधांच्या अनुषंगाने राज्यात सुरू असलेल्या प्रकल्पाच्या अनुषंगाने आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी ठेकेदारांवर संताप व्यक्त केला. कॉन्ट्रॅक्टरांची चांगलीच रखडपट्टी केल्याचं दिसून आलं. राज्यातील प्रकल्प वेळेत पूर्ण झाले पाहिजे असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काल झालेल्या बैठकीत अधिकारी आणि कंत्राटदारांवर चांगले संतापल्याचं दिसून आलं. 5 वर्षाची वेळ मागू नका, 2.5 वर्षात प्रकल्प पूर्ण करा. जगात इतक्या धीम्या गतीने कुठेच काम होत नाही. पायाभूत सुविधा संदर्भातील वॉर रूम बैठकीत मुख्यमंत्र्यांचा हा रुद्र अवतार दिसून आला. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होत असून दुसरीकडे निवडणूक मतदार याद्यांतील घोळांवरून राजकीय वातावरण तापलं आहे. त्याच अनुषंगाने उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर आज सुनावणी संपन्न झाली. न्यायालयात दाखल एकूण 42 याचिकांपैकी 4 याचिका फेटाळण्यात आल्या आहेत. त्यामध्ये मतदार याद्यांच्या ड्राफ्टवर आक्षेप घेण्यास कमी अवधी मिळाल्यासंदर्भातही याचिका दाखल करण्यात आली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.